तर मित्रांनो, पेरूचा हा जो प्लॉट आहे हा माळेगावमधील शिवनगर या ठिकाणचा आहे आणि शेतकरी श्री विजय निंबाळकर साहेब यांचा आहे. तर अशा पद्धतीनं जेव्हा आपण 28/7/2025ला पाहिलं होता तेव्हा अशा पद्धतीने पिवळसर झालेला प्लॉट होता आणि ह्या ठिकाणं जी जुनी फळं आहेत तर ही अशी होती, ही साईज आहे एक 10-12 पेरू या ठिकाणं अशा पद्धतीनं झाडांवरती आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं इथं शेंडा जो होता हा लॉक होता, हे नवीन फूट वाढलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणं हे जे फ्लावरिंग आहे हे आपण थोडंसं यामध्ये काम केलेलं आहे. ह्यामध्ये ज्या काही गोष्टी चेंज करायच्या होत्या त्या केल्यानंतरनं अशा पद्धतीनं या ठिकाणी हे फ्लावरिंग चालू झालेलं आहे. एक साधारणपणे 30-35च्या दरम्यान असं फ्लावरिंग या पेरूबागेमध्ये आलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचा हा बदल फक्त 28पासून आज 6-8 आहे, म्हणजे साधारणपणे 8 दिवसामध्ये एवढा मोठा बदल झालेला आहे. आणि पूर्वीची जी झाडं होती कलरमध्ये अशा पद्धतीने होती, तर ती अशा पद्धतीने आता बदल होत चाललेले आहेत. आणि ही सेटिंग आणि हे पेरूमध्ये आता नवीन जी फळं लागत आहेत किंवा जे फुलांचं जे लागण्याचं प्रमाण आहे ते वाढलेलं आहे. त्याचबरोबर साईजसुद्धा चेंजेस आलेली आहे. आणि ह्या अशा पद्धतीनं जे पिवळसरपणा होता तो बागेचा आता जो 50% होता तो आता राहिलेला नाही आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणचा हा बदल आहे. आणि ही सेटिंग आत्ता जी होते हे अशा पद्धतीची सेटिंग आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं एक या ठिकाणी एक गोष्ट नोंद करून घ्या की कोणत्याही प्रकारचं 1 ग्रॅमसुद्धा वॉटर सोल्युबल आपण ह्या प्लॉटला व्हिजिट दिल्यानंतर 28/7/2025 25 या दिवसापासून आजपर्यंत 1 ग्रॅमसुद्धा वॉटर सोल्युबल किंवा कोणत्याही प्रकारचं फर्टिलायझर वापरलेलं नाही आहे. दुसरी गोष्ट, जी फुलकळी यायला पाहिजे किंवा जी फुलधारणा व्हायला पाहिजे किंवा कळ्यांचं जे बागेमध्ये येण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचं नायट्रोबेन्झिन किंवा नायट्रोबेन्झिन हा कंटेन असणारा वेगवेगळे प्रॉडक्ट आपण वापरतो. काही सॉईलमधून ॲप्लिकेशन देतात, काही वरून स्प्रे घेतात, तर ते सुद्धा 1 ग्रॅमसुद्धा या ठिकाणी या प्लॉटमध्ये वापरलेलं नाही आहे. आणि ही नवीन फूट अशा पद्धतीने ती एकदम फ्रेश, सगळ्यात महत्त्वाचं असे आहे. हे दाखवण्याचं कारण काय की आपण जे ऊस, केळी आणि डाळिंब या पिकामध्ये जे काम करतो किंवा मार्गदर्शन करतो आहे Dhamdhere Agriculture Consultancy मार्फत, तर याचा उद्देश हा फक्त एकच आहे की शेतीसाठी लागणारी रासायनिक औषधे, कीटकनाशके, बुरशीनाशके असतील किंवा इतर जे काही घटक आहेत, त्याचबरोबर खतं असतील, तर ही पिकाच्या गरजेनुसार आणि जमिनीच्या प्रकारानुसारच शिफारस केली जातील. कोणत्याही प्रकारचं प्रिंटेड शेड्यूल वापरण्याची शेतीमध्ये गरज नाही आहे. पुन्हा एकदा पाहून घ्या की अशा पद्धतीची ही सेटिंग जर होत असेल, 1 ml सुद्धा नायट्रोबेन्झिन आपण वापरलेलं नाही आहे. दुसरी गोष्ट, कोणताही कळी येण्यासाठी स्प्रे घेतलेला नव्हता. आता या ठिकाणी एवढे बदल होत आहेत आणि जुनी जी तुम्हाला पेरू सांगतोय, दाखवतोय, ते अशा पद्धतीने आहेत पहा, असे जुनी. आता ह्यामध्ये डबल सेटिंग झालं आहे, म्हणजे जुनं पेरू असणाऱ्याची साईज हे तुम्ही पाहिलेली व्हिडिओमध्ये, आणि आता नवीन <clears throat> जी कळी निघते ती अशी आहे. म्हणजे एका झाडाला नाही आहे, आपण वेगवेगळ्या झाडांमधली दाखवतो आहे. आणि किमान जर मोजली साधारणपणे तर 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 18 18 कमीत कमी जर एक छोटंसं झाड पाहिलं, एक साधारणपणे 1.5-2 फुटाच्या आसपास उंचीचं आहे किंवा ॲव्हरेजली 3 फूट धरा, तर त्यामध्ये 18 कळ्यांची लागण किंवा 18 फ्लावरिंग या ठिकाणी झालेलं आहे. हा बदल हा असाच होत नाही आहे, तर हा बदल करण्यासाठी किंवा होण्यासाठी त्यासाठी शेतीचं कृषीशास्त्र हे मोडतोड न करता शेतकऱ्यापर्यंत पोहोचलं तर शेती निश्चितच या ठिकाणी फायदेशीर राहू शकते, होऊ शकते. शेतीमध्ये खर्च करताना योग्य पद्धतीने करावा लागतो आणि योग्य औषधांची निवड, योग्य खतांची निवड, योग्य शिफारसीत ज्या काही गोष्टी असतात पिकानुसार लागणाऱ्या त्या वेगवेगळ्या असतात. आणि हे पहा, ही जुनी फळं आणि ह्याच झाडावरती काय झालेलं आहे, जुनी फळं पाहिली तर 3 आणि 3 6 7 8 9 10 11 12 12 12 13 फळं आहेत. आणि आता नवीन फुलं जर म्हटलं 1 2 3 3 4 5 6 7 8 9 10 आणि 11 आणि 12, पहिली 12 फळं आहेत, पुन्हा 12-13 फुलं या ठिकाणं एकाच प्लॉटमध्ये डबल सेटिंग आहे. म्हणजे जुनी फळं पूर्वीची आणि आत्ता नवीन सेटिंग झालेली ही आहे. ही जे बदल आहेत हे Dhamdhere agriculture consultancy सर्व्हिसेसच्या मार्गदर्शनानुसार झालेले आहेत. या ठिकाणं हे अशा पद्धतीचे बदल आणि अशा पद्धतीचं हे जे नवीन फूट आहे, ही फूट पूर्वीची नव्हती, ही फूट आहे, ही नवीन आहे, ही सेटिंगसुद्धा आत्ता नवीन आहे. जुनी फळं हे पहा इकडं आहेत, असे अशा पद्धतीनं आहेत ही जुनी फळं आणि आता ही फ्लावरिंग नवीन चालू झालेलं आहे. हे एवढं एक 3-4 वेळा ते वाक्य रिपीट झालेलं आहे, पण समजून घ्या. सांगण्याचा उद्देश एकच की आज कोणतं तरी एखादं नायट्रोबेन्झिन युक्त औषध, कोणतं तरी एखादं दोन वेगवेगळ्या प्रकारचे न्यूट्रेंट हे स्प्रे करूनसुद्धा फ्लावरिंग होत नाही. हे विशेष करून डाळिंब बागेमध्ये, पेरू बागेमध्ये आणि इतर जे काही भाजीपाला पिकं असतात त्यामध्ये, तर त्याचं शास्त्र जे आहे ते थोडंसं वेगळं आहे. हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा उद्देश आहे. कारण शेतीमध्ये अवास्तव खर्च आणि अतिवापर कोणत्याही गोष्टीचा करू नये. नैसर्गिक संतुलित शेती करणं ही काळाची गरज बनलेली आहे. आणि या ठिकाणं आपण म्हणजे ज्याला काही केमिकल म्हणजेच रासायनिक औषधं, ऑर्गॅनिक आणि त्याचबरोबर जैविक अशा पद्धतीने एकत्रित सर्व घटकांचा वापर पिकाच्या गरजेनुसार आणि जमिनीच्या प्रतीनुसार, म्हणजे मध्यम, हलकी, काळी, भारी जे काही प्रकार आहेत जमिनीचे त्यानुसार आपण या ठिकाणं वेगवेगळ्या गोष्टींचा वापर हा संतुलित करतो. सगळ्यात महत्त्वाचं, ज्यावेळी पूर्वी मी या ठिकाणी आलतो तर या ठिकाणं मुळ्यांची कार्य, त्यानंतर ही जी जमीन होती अशी एवढी सुट्टी नव्हती, अशी पॅक होती. आता ह्या ठिकाणं ही अशी सुट्टी होत चाललेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे, आणि ह्या ज्या वेगवेगळ्या बदल आहेत, इकडं उकरायला गेलं तर इकडं कमी उकरते बा, इकडं कडक आहे, असं नाही. हे अशा पद्धतीनं असं मोकळं जर असेल माती, अशी माती मोकळी झाली पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे इरिगेशनसाठी किंवा जे हवा खेळती राहण्यासाठी पाहिजे आपल्याला महत्त्वाचं. तर ती हा बदल झालेला आहे. म्हणजे ह्यात आपण केलेले बदल सगळ्यात महत्त्वाचं नवीन सेटिंग, दुसरी गोष्ट जमिनीमध्ये जो कडकपणा होता तो मऊसर झालेला आहे, त्यासाठी कोणतं फॉस्फरिक ॲसिडसुद्धा सोडलेलं नाही आहे, हे पण सांगतो. कारण मी काय केलं हे वेगळं आहे, पण जे व्हिडिओ पाहिल्यानंतर केलं जातं की बाबा हे प्रॉडक्ट वापरलं जातं तसं काय असेल तर तसं नाही आहे. आपण कोणत्याही प्रॉडक्टचं प्रमोशन करत नाही, कोणत्याही प्रॉडक्टवरती डिमोशन करत नाही आहे. आपण फक्त सांगतो आहे काय की ज्या गोष्टी आज शेतीमध्ये वापरल्या जातात, ज्या गोष्टी फळबागेसाठी किंवा शेतीसाठी सजेस्ट केल्या जातात, तर त्यामध्ये नायट्रोबेन्झिन फ्लावरिंगसाठी वापरल्या जातात. 100% आपण 1 ml वापरलेलं नाही आहे. दुसरी गोष्ट, कोणत्याही प्रकारचा स्प्रे घेतलेला नाही आहे. आणि तिसरी गोष्ट, जमीन जी होती तर ती आता हळूहळू ती काय झालेली अशी सुट्टी किंवा मातीमध्ये जो कडकपणा होता तो कमी होत चाललेला आहे. अशा पद्धतीचे हे बदल आहेत. आणि पूर्वीची जी झाडं होती ती तुम्हाला दाखवतो, म्हणजे आहेत आत्ता काही ठराविक राहिलेली, जी 50% प्रमाण होतं हे असं पिवळसर झाडांचं ते राहिलेलं नाही आहे. हे बघा, हे थोडीसे राहिलेले आहेत. आता हे पण बदल या ठिकाणी आपण करणार आहोत. हे बघा, हे अशा पद्धतीची झाडं होती आणि आता अशा पद्धतीनं ही झाडं बनत चाललेली आहेत. थोडंसं तुम्हाला पिवळसर वाटेल, परंतु ही नवीन फूट आहे, लक्षात घ्या. आणि ही आता टॉप टू बॉटम म्हणजे बुंद्यापासून शेंड्यापर्यंत हे फ्लावरिंग आणि अशा पद्धतीनं हा शेंडा चालू झालेला आहे. वाढ जी म्हणतो आपण, जी ग्रोथ पाहिजे तर या ठिकाणी झालेले आहे. त्यात विशेष आपण कोणत्या प्रकारचे या ठिकाणी आत्तापर्यंत बायोस्टिम्युलंटसुद्धा वापरलेलं नाही आहे. म्हणजे प्रॉडक्टचं एवढं डिटेल्स मी सांगतो आहे. व्हिडिओचा उद्देश हा एकच आहे की शेतीशास्त्र समजून घ्या, कृषी विज्ञान समजून घ्या आणि नंतरच आपल्या शेतामध्ये, आपल्या पिकामध्ये ते अप्लाइड करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.